मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे थंडीत उबदार कपडे नव्यासारखे राहतील कसे ते बघूया. हिवाळा येताच उबदार कपडे बाहेर काढले जातात. Very good. तसे तर उबदार कपडे धुण्याची पद्धत साध्या कपड्यापेक्षा वेगळी असते, जी यांना नव्यासारखे ठेवते. पण आणखी काही पद्धती या कपड्याच्या देखभालीसाठी आजमावता येऊ शकतात. काय ते बघूया. इस्त्री करणे टाळावे. सामान्य कपड्यांना इस्त्री करणे सामान्य असते, पण लोकरी कपड्यांना इस्त्री करणे त्याचे नुकसान करू शकते. Very good. लोकर एक नाजूक चीज आहे व उष्णतेच्या संपर्कात आल्यास जळू शकते. Very good. यासाठी सरळ लोकरी कपड्यावर इस्त्री करण्याऐवजी त्यावर सुती कपडा किंवा वर्तमानपत्र अंथरून इस्त्री करावी. Very good. वापरानंतर ब्रश करा. काय ते बघूया. लोकरी कपड्यामध्ये डलनेसचे सर्वात सामान्य कारण आहे धूळ. हे धुळीला आकर्षित करते. यासाठी लोकरी कपडे दरवेळी वापरल्यानंतर गारमेंट ब्रशने लांबीत ब्रश करण्याची सवय लावून घ्या. Very good. यामुळे या धूळ साचत नाही व ते नव्यासारखे राहतील. Very good. पुढे बघूया मित्रांनो. मशीनमध्ये धुवू नये. उबदार कपड्यांवर डाग पडल्यास ते मशीनमध्ये धुवू नयेत. यामुळे ते सैल पडतात व त्याची चमक निघून जाते. Very good. यामुळे ही सैल पडतात व त्याची चमक निघून जाते. अशा वेळी अशा वेळी डागाच्या जागी सौम्य डिटर्जंट टाकून हलक्या हाताने साफ करा व नंतर साध्या पाण्याने ती जागा धुवून घ्या. अशा प्रकारे डागही जाईल आणि कपडाही खराब होणार नाही. छान. पुढे बघूया मित्रांनो. किड्यांपासून जपा. कडुलिंब एक नैसर्गिक कीटकनाशक आहे आणि आपल्या लोकरी कपड्यांना किड्यापासून सुरक्षित ठेवण्यास मदत करते. लोकरी कपडे किड्यांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी कडुलिंबाची वाळलेली पाने कपाटाच्या तळाशी पसरू शकता. बरोबर. पाने कपड्यामध्येही ठेवू शकता. जर कडुलिंबाची पाने मिळत नसतील तर आपण कडुलिंबाचे तेलही वापरू शकता. Very good.
कॉटन बॉलवर कडुलिंबाचे काही थेंब टाकून कपाटात ठेवू शकता. Very good. धुवूनही सांभाळा. लोकरी कपडे पुढील सीझनसाठी ठेवण्यापूर्वी नेहमी व्यवस्थित धुवून ठेवा. जर ते थोडेही मळलेले असले तरी त्यांना बुरशी लागू शकते. याशिवाय धुवून ठेवण्यापूर्वी ते उन्हात पूर्णपणे सुकलेले असण्याची खात्री करून घ्या. Very good. कपडे अशा बॉक्स व सूटकेसमध्ये ठेवा ज्यामध्ये हवा जाऊ शकणार नाही. हवा लागल्यामुळे कपड्यात कीड लागू शकते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.